11 महिन्यांपूर्वी निधन झालेल्या बहिणीच्या हातांनी बांधली भावाला राखी. हे अनोखं rakshabandhan पाहून सगळ्यांच्या डोळ्यात आले अश्रू. Gujarat मधील वलसाडमध्ये एक अनोखं rakshabandhan पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. मुंबईहून अनमता अहमद रियाच्या भावाला शिवमला राखी बांधायला वलसाडला पोहोचली. सुरत. शनिवारी Gujarat मध्येही rakshabandhan साजरे करण्यात आले, पण वलसाडमधील एका कुटुंबात rakshabandhan काही वेगळ्या पद्धतीने साजरे झाले. हे अद्भुत rakshabandhan ज्याने कोणी पाहिले त्याच्या डोळ्यात पाणी आले. जर तुम्ही ही संपूर्ण बातमी वाचली आणि तुम्हाला सत्य कळले तर तुम्हीही भावूक व्हाल, कारण वलसाडमध्ये एका भावाला त्याच्या बहिणीच्या हातांनी राखी बांधली, पण ती बहीण आज भावासोबत नाही. बहिणीचे निधन सप्टेंबर 2024 मध्ये झाले होते. अनमता अहमदने शिवमच्या हातावर राखी बांधली. ही कथा वलसाडमधील लहान मुलगी रिया आणि तिच्या ब्रेनडेड शरीराच्या अवयवांच्या दानाने प्रज्वलित झालेल्या जीवनदानाबद्दल आहे. होय, लहानपणी रियाचे हात मुंबईतील 15 वर्षीय अनमता अहमदमध्ये यशस्वीरित्या प्रत्यारोपित करण्यात आले. 2 वर्षांपूर्वी विजेचा धक्का लागल्याने अनमताचा एक हात कापावा लागला होता. गोरेगावमध्ये राहणाऱ्या आणि 11वीच्या वर्गात शिकणाऱ्या अनमताला यामुळे अनेक मानसिक आणि शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागले होते. पण रियाचा हात मिळाल्यानंतर अनमताच्या आयुष्यातील हा अंधार दूर झाला. रियाच्या भावाला राखी बांधायला वलसाडला पोहोचली अनमता अहमद. या वर्षीच्या रक्षाबंधनाच्या सणाला ती मुलगी अनमता अहमद रियाच्या भावाच्या कलाईवर रियाकडून मिळालेल्या हाताने राखी बांधण्यासाठी वलसाडला आली. यावेळी खूप भावूक वातावरण तयार झाले होते. जेव्हा शिवमने अनमताच्या हातांनी राखी बांधून घेतली तेव्हा त्याला असे वाटले की जणू त्याची लाडकी बहीण रियाच त्याला राखी बांधत आहे. हे दृश्य खरंच एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नाही. हे आश्चर्य अनमताला मिठी मारली आणि खूप प्रेम केले. कल्पना करा, त्या क्षणांचा अनुभव कसा असेल. एका बाजूला हृदय पिळवटून टाकणारी कठोरता आणि दुसऱ्या बाजूला रियाच्या अवयवदानातून निर्माण झालेली प्राणशक्ती. म्हणूनच या रक्षाबंधनाला लहान मुलगी रियाच्या हाताच्या अवयवदानाने खऱ्या अर्थाने अल्लाह आणि ईश्वराच्या दिव्यतेची जाणीव करून दिली. रियाला ब्रेनडेड घोषित करण्यात आले होते. रियाबद्दल सांगायचे तर ती तिथल रोडवरील सरदार हाईट्समध्ये नर्मदा 307 मध्ये राहणाऱ्या तृष्णा आणि बॉबी मिस्त्री यांची मुलगी पारडी येथील वल्लभ आश्रम शाळेत चौथ्या वर्गात शिकत होती. परीसारख्या मुलीसाठी तो दिवस अशुभ होता. तारीख होती 13 सप्टेंबर 2024 आणि वेळ होती संध्याकाळी 5 वाजता. रियाला उलट्या सुरू झाल्या होत्या. त्यानंतर तिला असह्य डोकेदुखी सुरू झाली. अनेक रुग्णालयांमध्ये उपचारानंतर 15 तारखेला तिला सुरतच्या किरण रुग्णालयात दाखल करण्यात आले. सीटी स्कॅनमध्ये असे दिसून आले की रक्तस्रावामुळे ती ब्रेन डेड झाली होती. 16 तारखेला डॉक्टरांच्या पॅनेलने रियाला ब्रेन डेड घोषित केले. यामुळे फक्त रियाचे आई-वडील आणि भाऊच नव्हे तर तिच्या उपचारांमध्ये सहभागी असलेले सर्व कर्मचारीही स्तब्ध झाले. कोणीही कल्पना करू शकले नाही की फुलासारखी मुलगी अचानक अशा प्रकारे कोमेजून जाईल. नातेवाईकांनी केले होते अवयवदान. रियाचे मृत शरीर अनेक लोकांच्या आयुष्यात नवीन रंग भरण्यास सक्षम होते आणि ही गोष्ट रियाची पालक आई आणि वलसाडच्या प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर उषाबेन मैशरी यांनाही समजली.
डॉक्टर उषाबेन मैशरी आणि डोनेट लाईफचे संस्थापक निलेशभाई मांडलेवाला यांनी रियाच्या आईवडिलांना ही गोष्ट समजावून सांगितली आणि त्यांना रियाच्या अवयवदानासाठी प्रेरित केले. ब्रेनडेड मुलगी रियाची किडनी, लिव्हर, फुफ्फुसे, डोळे, लहान आतडे आणि दोन्ही हात दान करण्यात आले. मरणानंतरही रियाने अनेक लोकांना दिले नवीन आयुष्य. हे अवयव गरजूंपर्यंत वेळेवर पोहोचवण्यासाठीच्या सर्व तांत्रिक प्रक्रिया डोनेट लाईफच्या अथक प्रयत्नांनी पूर्ण झाल्या. तो गणेश विसर्जनाचा दिवस होता. जणू बाप्पाने रियाच्या पवित्र आत्म्याला आपल्यात सामावून घेतले आणि तिच्या दान केलेल्या अवयवांमुळे इतरांच्या जीवनात नवीन प्रकाश भरला. रियाच्या हातांनी अनमताने बांधली तिच्या भावाला राखी. आता मुली रियाच्या हाताची गोष्ट. एखाद्याच्या कापलेल्या हातात दुसऱ्या कोणाचा तरी हात प्रत्यारोपित करण्याची प्रक्रिया सर्वात गुंतागुंतीची असते. पण मुंबईच्या ग्लोबल हॉस्पिटलचे डॉक्टर निलेश सातभाई आणि त्यांच्या टीमने वलसाडच्या रियाचा हात मुंबईच्या अनमता अहमदच्या कापलेल्या हातात यशस्वीरित्या प्रत्यारोपित करण्यात यश मिळवले. लहान मुलगी रियाचा हात सर्वात लहान मुलगी अनमता अहमदमध्ये यशस्वीरित्या प्रत्यारोपित करण्यात आला. यामुळे अनमताला फक्त एक हातच नाही, तर रिया नावाचे नवीन पंख मिळाले आहेत. तिचे संपूर्ण कुटुंब रियाच्या कुटुंबाचे, डोनेट लाईफचे आणि डॉक्टरांचे ऋणी आहे. म्हणूनच या रक्षाबंधनाला अनमता अहमद ते ऋण फेडण्यासाठी वलसाडला आली होती. जेव्हा अनमताने रियाच्या हाताने तिच्या भावाच्या शिवमच्या हातावर राखी बांधली, तेव्हा रक्षाबंधनाचा सण आणखी गौरवपूर्ण बनला. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.